नमस्कार, Thikat Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत इन्स्टंट चहा, त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथे मी 1 टेबलस्पून मिरी घेतली आहे. गॅस मी चालू केला आहे, आपल्याला फक्त शेकून घ्यायचं हे सगळं सामान. अर्धा मिरी घेतली, लवंग घेतली, 1 चमचा वेलदोडे घेतलेत, थोडासा दालचिनीचा तुकडा आहे, हे जायफळ आहे थोडं, आणि एक मसाला वेलची आहे. त्याचबरोबर इथे 1 चमचा बडीशोप घेतली आहे. मी ही सगळी मसाला चहाची रेसिपी दाखवते. म्हणजे फक्त आपल्याला थोडं शेकायचं आहे, कारण हवेने थोडं दमट होतं ना, म्हणून. इथे आपलं हे मसाला शेकून झाला आहे पूर्ण, आपण डिशमध्ये काढून घेऊ. आपण यामध्येच ही तुळशीची पानं आणि गवती चहा हा धुतलाय मी. आपण आता थोडासा गरम करून घेऊया, कारण हा ओलसर आहे ना म्हणून. मी हे सगळा मसाला घेतलाय मसाला चहा म्हणून. तर तुम्हाला नुसतंच गवती चहाचं आवडत असेल तर गवती चहा या मिश्रणामध्ये घालून तुम्ही नुसता गवती चहा फ्लेवर किंवा वेलदोडाचा फ्लेवर तसंही करू शकता. पण मी सगळ्याच मसाल्याचा म्हणून चहा दाखवते. तर आपण प्रवासात जातो आणि आपल्याला चहा सकाळी सकाळी खूप लोकांना सवय असते, मला पण आहे, उठल्या उठल्या चहा घ्यायची, मग आपल्याला चहा मिळत नाही, तर हा आपण बाटलीत भरून घेऊन गेलो तर प्रवासामध्ये कुठेही गरम पाणी मिळतं, तिथे आपल्याला उपयोग करता येतो. आता आपण गॅस बंद करूया आणि हे थोडंसं थंड होऊ देऊ. आता इथे मी बाकीचं काय सामान घेतलं ते दाखवते. इथे मी 2 चमचे सुंठ पावडर घेतली आहे. इथे 1 कप दुधाची पावडर घेतली आहे. हा अर्धा कप साखर घेतली आहे आणि तेवढीच ही चहाची पत्ती घेतलेली आहे. आपण हे थंड झालं की मग बाकीचं करायला घेऊया. आता आपण इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये आपण हा सगळा जो मसाला भाजला होता म्हणजे शेकला होता तो घालून घेऊ. त्याचबरोबर साखर आहे ती घालून घेऊया, चहापत्ती, सुंठ पावडर आहे. हे आपलं कोरडं झालं आहे.
आणि आपली ही दुधाची पावडर हे घालून घेऊ. आता हे सगळं आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. इथे बघा आपण मिक्सरमध्ये सगळं बारीक करून घेतलं आहे, छान बारीक झाले. तर आता हे असं पण आपण वापरू शकतो, पण जर गाळून घेतलं तर मग आपल्याला काय प्रवासात गाळणी न्यायची गरज नाही. थोडंसं जे जाडसर राहील ते परत एकदा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. याच्यातलं मसाल्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता, किंवा नुसता गवती चहा, नुसता वेलदोडा किंवा दालचिनी जास्त, असं कसंही वापरू शकता. तर मी एकदा चहा बनवेल त्याच्यामध्ये हे टाकून देईल. तर हे आपलं झालं प्रीमिक्स हे चहाचं. तर तुम्ही हे चांगलं स्वच्छ काचेच्या बरणीमध्ये, कोरड्या बरणीमध्ये हे सगळं भरून ठेवा आणि कधीही प्रवासामध्ये तुम्ही ही बॉटल घेऊन जा. आणि आता आपण ह्याचा चहा कसा बनवायचा तेही बघूया. मी पहिले थोडंसं भरून घेते ह्याच्यात, एक बॉटल, ॲक्च्युली 2 बॉटल झाल्यात त्या. इथे बघा आपण ग्लास घेतला आहे, त्यामध्ये अगदी आपण उकळतं पाणी घालतोय. आपण घालूया हे प्रीमिक्स. इथे बघा आपला चहा तयार झाला आहे. मी गाळून घेतला होता कारण थोडेफार अजून त्याच्यात जाडसर कण राहिले होते गवती चहाचे. तर तुम्ही ही प्रीमिक्स नक्की करून बघा, प्रवासात खूप उपयोगाला आहे किंवा आपण घरातही वापरू शकतो. याच्या आधी मी चहाचा मसाला नुसता असा पण एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्याची पण लिंक तुम्ही बघू शकता. हा इन्स्टंट चहा पण करून बघा, तुमचा अभिप्राय आम्हाला कळवा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. तसंच तिखट तडकाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत आपण भेटू अशाच एका छानशा रेसिपीबरोबर.